तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर माझी कन्या भाग्यश्री ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी पात्र लाभार्थ्यास पन्नास हजार रुपये रुपये रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाते. तर या योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीसमधील पात्र लाभार्थ्यास या योजनेअंतर्गत असलेला निधी हा वितरित करण्याबाबत जी आर हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या जी आरमधून आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीस सव्वीसमधील पात्र लाभार्थी कोणते असणार आहेत व त्याचबरोबर या योजनेअंतर्गत निधी हा किती वितरित करण्यात येणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये माझी कन्या भाग्यश्री सुधारित या योजनेसाठीचा निधी वितरण अशा प्रकारचा हा विषय या जी आरचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जी आर दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे डायरेक्टली तुम्ही शासन निर्णय पाहू शकता. या शासन निर्णयामध्ये या योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीसमधील लाभार्थ्यास वितरित करण्यात येत असलेला निधी व कोणते लाभार्थी यास पात्र आहेत त्याविषयीची माहिती यामध्ये आहे आणि त्यास मान्यता या शासन निर्णय कॉर्नरमधून दिलेली आहे. तर ती आता आपण एकदम व्यवस्थितपणे जाणून घेऊया. त्यामध्ये शासन निर्णय माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना अधिक्रमित करून राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासूनच मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यास वाचा क्रमांक दोन येथील दिनांक तीस दहा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता या योजनेस दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासूनच या योजनेस राबवण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील माहिती, तथापि माझी कन्या भाग्यश्री सुधारित या योजनेतील दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंतच्या पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्याकरिता, तर तुम्ही येथे पाहू शकता तथापि ही जी योजना आहे ती सुधारित करून माझी कन्या भाग्यश्री या सुधारित योजनेतील लाभार्थ्यांना दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंतच्या पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्याकरिता. तर ही जे ही जी ओळ आहे, हा जो सेंटेन्स आहे तो इथून मी हायलाईट करतो, तुम्ही पुन्हा पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारे आपण ही ओळ येथे हायलाईट केलेली आहे. या ओळीमध्येच उत्तर आहे की या योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीसमधील पात्र लाभार्थी कोण आहेत आणि त्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर माझी कन्या भाग्यश्री सुधारित या योजनेतील दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंतच्या पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यात येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये पात्र लाभार्थी ते असणार आहेत जे या योजनेतील एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंतचे पात्र लाभार्थी असणार आहेत. त्याच लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गतला दोन हजार पंचवीस सव्वीसचा लाभ हा देण्यात येणार आहे. अशा प्रकारची देखील माहिती येथे आहे. तर तुम्ही पाहू शकता लाभ देण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोन येथील सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या स सॉरी वर्षाकरिता सदर योजनेच्या अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक तीनमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एक कोटी अक्षरी अशा प्रकारची माहिती इथे आहे. तर एक कोटी रुपये एवढा निधी हा आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता माझी कन्या भाग्यश्री या योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीसमधील पात्र लाभार्थी हे असणार आहेत एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंतचे आणि त्यानंतर या लाभार्थ्यांसाठी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इथे तुम्ही पाहू शकता या लाभार्थ्यांसाठी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये वितरित करण्यात येत असलेला निधी तो आहे एक कोटी रुपये आणि हा एक कोटी रुपये निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही आता देण्यात येत आहेत. या योजनेचं कंट्रोल जे आहे ते या आयुक्तालय जे एकात्मिक बाल विकास सेवा योजना आहे यांच्याकडे आहे. तर आता हा निधी यांच्याकडे देण्यात आला आणि यांना खर्च करण्याच्या ऑर्डर्स मिळाल्या, मान्यता मिळाली, म्हणजेच हा निधी आता दोन हजार पंचवीस सव्वीसमधील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा थोड्याच दिवसात होणार आहे. अशा प्रकारची देखील माहिती ही आपल्याला या जी आरमधून या शासन निर्णयामधून पाहायला मिळते. तर आता आपण या विवरणपत्रामध्ये काय माहिती आहे ही आपण येथे थोडक्यात जाणून घेऊया. तेथे तुम्ही पाहू शकता येथे लेखा शीर्ष देण्यात आलेले आहे. त्यानंतर अर्थसंकल्पित तरतूद ही दोन हजार पंचवीस सव्वीससाठी लाभार्थ्यांसाठी काय करण्यात आलेली आहे त्याविषयीची माहिती येथे आहे. आणि त्याचबरोबर हा जो आदेश आहे, हा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयान्वये या योजनेसाठी किती निधी वितरित करण्यात येणार आहे त्याविषयीची देखील इथे माहिती आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता सुरुवातीला असणार आहे सामाजिक सुरक्षा व कल्याण, महिला कल्याण, मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी योजना, माझी कन्या भाग्यश्री योजना, सर्वसाधारण गट कार्यक्रम आणि त्यानंतर सहाय्य अनुदाने वेतनेतर. तर या सर्व जी इथे काही आपण आत्ताच माहिती पाहिली यासाठी या अर्थसंकल्पित तरतूद दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये एक कोटी रुपये एवढा निधी आहे आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी हा एक कोटी रुपये अशा प्रकारची माहिती आपल्याला इथे मिळ पाहायला मिळते. तर तुम्ही पाहू शकता या विवरणपत्रामध्ये हीच माहिती आहे, पण ती एकदम सुटसुटीत देण्यात आलेली आहे. कोणते विभाग यामध्ये असणार आहे, कशा फॅकल्ट्या त्याच्यामध्ये आहेत, त्या प्रकारची माहिती येथे आहे. त्यानंतर येथे काही माहिती देण्यात आलेली आहे ती देखील आपण येथे थोडक्यात पाहूया. माझी कन्या भाग्यश्री सुधारित या योजनेतील दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंतच्या प्रस्तावांची छाननी योग्यरित्या झाल्याबाबतची खातरजमा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना मुंबई यांनी करावी आणि त्यानुसार विहित कार्यपद्धतीनुसार सदर निधी संबंधितांना वितरित करून वितरित करून खर्च करण्यात यावा. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये देखील पुन्हा माहिती देण्यात आलेली आहे की माझी कन्या भाग्यश्री या योजनेअंतर्गत असलेले लाभार्थी हे दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंतचेच आहेत आणि त्यांची जी छाननी झालेली आहे त्या छाननीच्या खातरजमा करून यांनी पुढील कारवाई करून हा निधी त्यांना वितरित करण्यात यावा अशी प्रकारची देखील माहिती येथे देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता एकूणच या जी आरमध्ये माझी कन्या भाग्यश्री या योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी वितरित करण्यात येणारा निधी याविषयीची सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे आणि तीच आपण आत्ताच पाहिलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला समजली असेल आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.